नमस्कार, मी सतीश कोरळे, राहणार कडेठाण, देशमुख वस्ती. ह्या रोडचं मागील वर्षी वीस लाख रुपये खर्च करून खडीकरण झालेलं आहे, पण ते कानगावची जलजीवन योजनेमुळं अख्खी खडीकरण उद्ध्वस्त झालेलं आहे. तर ते ठेकेदाराने काम करतो म्हणून अं, सांगितलं, मुरुम टाकतो, खडीकरण करतो परत, पण कुठलंही काम केलेलं नाही. आम्हाला ह्या मागील ठेकेदारांनी सुद्धा मुरुमाऐवजी माती टाकून अं, काम केल्यामुळं आम्हाला अख्ख्या पाऊस काळात घराच्या बाहेर सुद्धा येता आलं नाही.
मातीच्या
आणि आता तर अं, हे पाईपलाईनच्या कामामुळं तर पूर्ण रस्ता उद्ध्वस्त झालेला आहे. आम्हाला घराबाहेर जाणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. <coughs> मागील अं, वर्षी वीस लाख रुपये खर्च करून ह्या देशमुख वस्तीवरील रोडचं खडीकरण झालं आणि आत्ता हे कानगावची जलजीवन योजना चालू करून हे अ, अख्खं खडीकरण पाईपलाईनमुळे उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि ठेकेदार काम करतो, ख मुरुम टाकतो किंवा खडी टाकतो म्हणून <coughs> सांगितलं, पण त्यांनी काहीच केलेलं नाही. तर ह्यांनी जर काम जर नाही केले व्यवस्थित तर आम्ही अमरण उपोषण करणार आहे.
तरी
बाळासाहेब देशमुख, राहणार कडेठाण, देशमुख वस्ती. या पाईपलाईनमुळं सगळी माती झाली. पाऊस काळात आम्हाला बाहेर निघता येणार, दूध घेऊन जाता येत नाही. त्यामुळे त्यांनी थोडीशी दखल घ्यावा.
राहणार म्हसोबाचीवाडी, ज्ञानदेवबाई बाबळे, राहणार म्हसोबाचीवाडी. आम्हाला ह्या रस्त्याचा फार ही आहे, हे सगळं वाटोळ केलं रस्त्याचं पाईपलाईन केल्यामुळं. आम्हाला ह्याच्यावर एक तर तुरंत लगेच मुरुम टाकून द्यावं, नाही तर काम बंद ठेवावं, एवढीच आमची मागणी.
मी शेतकरी आहे. माझं नाव अरुण विठ्ठल दिवेकर, राहणार कडेठाणमधील म्हसोबावाडी ते देशमुख वस्ती अं, ह्या रस्त्याच्या कामासं संदर्भात अं, ह्या रस्त्याचा निधी हा आधी जा काम झालेलं होतं. त्यानंतर अं, जलजीवन कानगाव यांनी हा रस्ता पुन्हा उखडलेला आहे. आता परत त्याच्यावर दुसरा निधी पडला आहे, पण ते काम होईल का नाही, ठेकेदार येईल का नाही याची गॅरंटी नाही. आमची ऊस वाहतूक, दूध वाहतूक, आणखीन रोजची शाळेला मुलं जातात, अं, शेतकऱ्यांचे रोजची कामामुळे हा रस्ता अत्यंत उपयोगी आहे आणि त्याची अं, नादुरुस्त झाला आहे त्यांच्या खोदकामामुळं. तर याची दुरुस्ती होणार का नाही याचीच आम्हाला गॅरंटी आहे ना. रोज आम्हाला अडचणी येते.
नाहीतर आम्ही आंदोलनाला बसणार. दिलीप बाबुराव दिवेकर, राहणार कडेठाण आणि म्हसोबावाडी ते देशमुख वस्ती ह्या रस्त्याचं काम पहिलं वीस लाख असं म्हणून पडलं होतं, पण ह्या कानगाव प्रा- प्राधिकरणामुळं यांनी पार रस्त्याचं वाटोळं केलं. कमीत कमी आता ह्या रस्त्याचं काम जर नाही लवकर झालं तर कमीत कमी आम्ही आंदोलनात सगळे अख्खी गाव बी बसणारे आणि वस्ती बी बसणारे. याची दखल जर नाही लवकर घेतली तर आम्ही बसणार.
एक शेतकरी आहे, प्रताप बबनराव देशमुख, देशमुख वस्ती कडेठाण.
आमच्या वस्तीला येणारा म्हसोबावाडी ते क देशमुख वस्ती हा रस्ता पूर्णतः खडीकरण झालेला असून त्याच्यावर परत ते जलजीवनवाल्यांनी ते खडीकरण उखडून काळी मातीवर काढली. आम्हाला जाण्या येण्यालाच पहिलाच रस्ता कच्चा व्यव म्हणजे व्यवस्थित झाला नव्हता, जाण्या येण्याला गाड्या गुंतत होत्या. आता तर आणखी परत ती काळी मातीवर आल्यामुळं आमच्या गाड्या जाण्या येण्याला ते बंद झालेल्या आहेत. पाऊस पडला तर आम्हाला दुसरा पर्यायही नाही काही.